T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
टेम्पोमधून कपड्यांचा माल घेऊन जाणाऱ्या मुंबईतील व्यापाऱ्याला आणि त्याच्या दोन कामगारांना मारहाण करून अज्ञात चोरट्यांनी टेम्पोसह कपडे चोरून नेले. चोरट्यांनी बारा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. हा प्रकार रविवारी हडपसर येथील इंडस्ट्रीयल एरिया मध्ये सकाळी साडेसहाच्या सुमारास घडलाय. हडपसर पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास केला असता हा बनाव असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी चोवीस तासात गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जप्त करून चार जणांना अटक केली आहे. वसीम खान, मोहम्मद मेहफूज शौकत खान, मोहम्मद साकिब अय्याज खान, गुफरान मिराज खान अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत ब्रिजेश कुमार राजमणी तिवारी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तपास पथकानं घटनास्थळी जाऊन आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र उपयुक्त माहिती मिळाली नसल्यानं फिर्यादी यांच्याकडे एक वर्षापासून काम करणारा कामगार वसीम खान आणि त्याचा भाऊ मेहफज खान यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या गोवंडी येथील सहकाऱ्यांच्या मदतीनं टेम्पो आणि मालाचा अपहार करून मुंबई येथे पाठवला असल्याचं निष्पन्न झालं. तपास पथकानं मुंबई येथे जाऊन आरोपी आणि चोरीस गेलेल्या मालाचा शोध घेऊन गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जप्त केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर हडपसर पोलिसांनी चोवीस तासात गुन्हा उघडकीस आणला, तसेच चार आरोपींना अटक करून बारा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.